राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
राजकारणात घोषणांची ताकद काय असते, हे नुकतंच आष्टा नगरपालिकेच्या राजकीय पटावर पुन्हा एकदा दिसून आलं. भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे चंद्रकांतदादा पाटील यांनी आष्ट्यात भाजपचे नवीन कार्यालय उद्घाटनाच्या कार्यक्रमात केलेली घोषणा, नगराध्यक्ष पदाची निवडणूक केवळ कमळ चिन्हावरच लढवली जाईल, हा एका वाक्याने संपूर्ण समीकरण ढवळून निघाली आहेत. ही घोषणा म्हणजे प्रवीण माने आणि निशिकांत पाटील यांच्या राजकीय स्वप्नांवर पाणी फिरणारी वज्रघातक बातमीच ठरली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आष्टा नगराध्यक्ष पदासाठी आपली गोटं मजबूत करत घराघरात प्रचाराची रणधुमाळी उडवत असलेल्या प्रवीण माने यांच्या भूमिकेला या घोषणेमुळे जोरदार हादरा बसला आहे. घड्याळवाल्यांची उचलेगिरी आणि भाजपची कमळनिष्ठा. एकीकडे निशिकांत पाटील आणि प्रवीण माने हे दोघेही राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात आपलं नशीब आजमावत होते. भाजपमधून राष्ट्रवादीत वळण घेणारे हे नेते कमळाच्या आधाराने घड्याळ हातात घेऊन राजकारणाची दिशा बदलण्याच्या प्रयत्नात होते. पण चंद्रकांत दादांनी एकच बाण सोडून त्यांच्या राजकीय बंगल्याचे पाया हादरवले आहेत. आष्ट्यासारख्या संवेदनशील राजकीय भूमीवर कमळ निशाणाखाली निवडणूक लढवण्याची घोषणा म्हणजे भाजपची आपली ताकद आपणच सिद्ध करायची अशी ठाम भूमिका दर्शवते. यामधून पक्षांतर्गत शिस्तीचा संदेशही दिला गेला आहे. घड्याळ सोडून गेलेल्यांना कमळ परत देणार नाही. इस्लामपूरचं पारडं आणि आष्ट्यातलं स्वप्न. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात निशिकांत पाटील यांनी जयंत पाटलांना दिलेलं आव्हान म्हणजे त्यांच्या आत्मविश्वासात भर घालणारी लढत होती. जयंत पाटील यांचं मताधिक्य अवघ्या तेरा जणांवर येणं हे विरोधकांसाठी मोठं यश मानलं जातं. विशेषतः आष्टा शहरात केवळ एक्क्याऐंशी मतांची आघाडी राहिल्यामुळे निशिकांत पाटील गटाने आष्ट्यावर लक्ष केंद्रित करून तेथील राजकारणात गोट बसवायला सुरुवात केली होती. प्रवीण माने यांनी तर नगराध्यक्ष पदासाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली होती. घराघरातून मते खेचू, शहर आपलंच आहे असं गृहीत धरून. मात्र आता चंद्रकांत दादांच्या घोषणेनं हे सगळं मृगजळ ठरलं आहे. भाजपकडून अधिकृत उमेदवार आणि तोही केवळ कमळ चिन्हावर असणार असं स्पष्ट केल्यामुळे प्रवीण माने यांची उभ्या पिकावर गारपीट झाल्यासारखी अवस्था झाली आहे. पुढचं पाऊल वेट अँड वॉच की नवीन खेळी? चंद्रकांत दादांनी केलेल्या जाहीर घोषणेनंतर आता निशिकांत पाटील, प्रवीण माने काय पाऊल उचलणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. ते परत भाजपमध्ये यायचा प्रयत्न करतील का की घड्याळच नवीन रणनीती आखतील? भाजपकडून त्यांच्यासाठी दरवाजे उघडे राहतील का की फाटक बंद झालं आहे, हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, भाजप आता आपलेच चेहरे आपलीच शिस्त या फॉर्म्युलावर चालणार आहे. हे केवळ निवडणुकीचं नव्हे, प्रतिष्ठेचं युद्ध. आष्टा नगराध्यक्ष पदाची ही निवडणूक आता केवळ विकासाची नाही, तर राजकीय अस्तित्वाची आणि निष्ठेची कसोटी ठरणार आहे. हे सर्व मिळून आष्ट्याचं राजकारण सध्या चांगलंच रंगत आहे. चंद्रकांत दादांची घोषणा म्हणजे एका डावात सगळ्या मोहरा उलटवण्याची रणनीती ठरली आहे. आता प्रवीण माने आणि निशिकांत पाटील काय डाव टाकतात हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र त्यांच्या पुढचं पाऊल हे ठरवेल राजकीय वाळवंटात भटकंती की मिळेल की नव्याने संधी?
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.